अलंकापुरीत पालखी सोहळ्याच्या तयारीची लगबग, तालुका आरोग्य विभागाच्या नियोजनाला गती. आठ आरोग्य पथकं चोवीस तास तैनात राहणार, आरोग्य अधिकारी इंदिरा पारखे यांची माहिती. वहिवाटीच्या रस्त्याची स्थळ पाहणीसाठी गेलेल्या तहसीलदार तलाट्यासमोरच शेतकरी भिडले. तुकाई गावाडी गावात स्थळ पाहणी दरम्यान धक्कादायक प्रकार. खेड पोलीस ठाण्यात आठ जणांविरोधात गुन्हा दाखल. राजगुरुनगर शहरात हुल्लडबाज दुचाकीस्वारांना चाप, अल्पवयीन मुलांना गाडी देणाऱ्यांवरही गुन्हे दाखल. वीस दुचाकी चालकांवर दंडात्मक कारवाई. खेड पोलिसांच्या विशेष पथकाची धडक मोहीम. जळुके बुद्रुक येथील बावीस वर्षीय तरुणाचा गळा आवळून खून. वरदाबाई मंदिराच्या कट्ट्यावर कुजलेल्या अवस्थेत सापडला मृतदेह. आरोपीच्या शोधासाठी तीन पथकं रवाना. वीज चोरांना महावितरण करून जबर शॉक. महावितरण कंपनीची आर्थिक फसवणूक करणाऱ्यांवर थेट गुन्हे दाखल. सातकरस्थळ आणि गडे मैदान परिसरात वीज चोरी झाल्याच्या दोन घटना उघड. नमस्कार, आपण पाहतात खेड टाइम्स. आजच्या न्यूजरूम बुलेटिनमध्ये आपले स्वागत. आता पाहूया सविस्तर वृत्त. बातमीपत्राची सुरुवात करूया आषाढी पालखीच्या सोहळ्याच्या अपडेट्सनं. अलंकापुरीत श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचं पूर्वनियोजन सध्या वेग धरू लागलं आहे. आळंदी परिसरातील पिण्याच्या पाण्याची राज्य आरोग्य प्रयोगशाळा मार्फत तपासणी सुरू आहे. पालखी सोहळ्याच्या आधी आळंदी शहरातील घरांचे कंटेनर सर्वेक्षण, पाणी टँकरची तपासणी, हॉटेल तपासणी आरोग्य विभागाकडून करण्यात येणार आहे. पालखी काळात पाच ॲम्ब्युलन्समधून दिंडीतील भाविकांना औषध वाटप करण्यात येणार आहे. या काळात आळंदीत आठ आरोग्य पथकं, मंदिरातील दोन बूथ चोवीस तास सेवा देणार आहेत. पालखी सोहळ्यानिमित्त येणाऱ्या भाविकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी तालुका आरोग्य विभाग सज्ज असल्याची माहिती तालुका आरोग्य अधिकारी इंदिरा पारखे यांनी दिली. आता बातमी आहे बांधावरून. स्थळ पाहणीत तहसीलदार आणि तलाट्यांसमोर शेतकरी भिडले. वहिवाटीच्या रस्त्याकरिता स्थळ पाहणीसाठी गेलेल्या तहसीलदार आणि तलाट्यांसमोर दोन शेतकरी भिडले. तुकाईवाडी येथील अठरा जून रोजी दुपारी तीनच्या सुमारास हा धक्कादायक प्रकार घडला. या प्रकरणी खेड पोलीस ठाण्यात सहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोपान रामदास कोरडे वय बत्तीस, राहणार तुकाईवाडी यांनी फिर्याद दिली आहे. सोपान कोरडे यांच्या तक्रारीवरून शामराव पोपट भांबुरे, मधुकर सावळेराम भांबुरे, पोपट सावळेराम भांबुरे, मयूर मधुकर भांबुरे, ओंकार संजय भांबुरे अन्य तीन महिलांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती खेड पोलिसांनी दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तुकाईवाडी येथील सर्वे नंबर बासष्टच्या बांधावर मधुकर सावळेराम भांबुरे यांच्या रस्त्यासाठीचा अर्ज तहसीलदार कार्यालयास प्राप्त झाला होता. त्या अर्जावरून तहसीलदार प्रशांत बेडसे आणि तलाठी मनीषा राऊत हे स्थळ पाहणीसाठी आले होते. त्यावेळी फिर्यादी सोपान कोरडे हे अधिकाऱ्यांशी चर्चा करत होते. त्यावेळी शामराव पोपट भांबुरे त्यावेळी शामराव पोपट भांबुरे हा घटनास्थळी आले आणि तू पूर्वीपासून आम्हाला रस्त्याला विरोध करत आहे असे म्हणून अंगावर धावून गेला. त्यानंतर शामराव भांबुरे यांनी त्यांच्या भावकीतील मंडळी जमवून फिर्यादी यांना लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. तुम्ही तुमच्या अल्पवयीन मुलांना गाडी चालवायला देताय का? देत असाल तर ही बातमी नक्की पहा. राजगुरुनगर शहरात हुल्लडबाजी करणाऱ्या दुचाकीस्वारांवर खेड पोलिसांनी बुधवारी एकोणीस जून रोजी कारवाई केली. यामुळे शहरातील शाळा कॉलेजच्या आवारात दुचाकींच्या कर्णकर्कश आवाज काढून हॉर्न वाजून हिरोगिरी करत फिरणाऱ्या टपोरी तसेच अल्पवयीन दुचाकीस्वारांना चाप बसला असून त्यासाठी खेड पोलिसांनी विशेष पथके तयार केली होती. खेड पोलीस ठाण्याचे निरीक्षक राजकुमार केंद्रे, वाहतूक नियमन अंमलदार, पोलीस कर्मचारी यांची धडक मोहीम बुधवारी राबवण्यात आली. यामध्ये वीस दुचाकीस्वारांवर खटले भरून दंडात्मक कारवाई करण्यात आली. अल्पवयीन मुलांना गाडी चालवण्यासाठी देणाऱ्या वाहन चालकांवरही गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. राजगुरुनगर शहरात शाळा कॉलेजच्या आवारात विनाकारण घिरट्या घालणाऱ्या टपोरी आणि रोड रोमियोंची संख्या वाढत आहे. त्यामुळे शाळा कॉलेजमधून जाणाऱ्या मुलींसोबतच रस्त्यावरील पादचाऱ्यांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. खेड पोलिसांनी केलेल्या या कारवाईमुळे नागरिक आता समाधान व्यक्त करत असले तरी या स्वरूपाच्या कारवाया नियमितपणे कराव्यात अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. आता बातमी आहे बावीस वर्षीय तरुणाच्या खुनाची. जळुके खुर्द गावातील आडावळे वस्ती येथे एका बावीस वर्षीय तरुणाचा गळा आवळून खून करण्यात आला. गावातील वरदाबाई देवी मंदिराच्या काठ्यावर अठरा जून रोजी दुपारी दोनच्या सुमारास तरुणाचा मृतदेह आढळून आला. खुनानंतर आरोपीच्या शोधासाठी तीन पोलीस पथके रवाना करण्यात आले आहे अशी माहिती पोलिसांनी दिली. ज्ञानेश्वर आढळवे वय बावीस असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. ज्ञानेश्वर हा पंधरा जून रोजी सकाळी आठ वाजल्यापासून बेपत्ता होता. अठरा जून रोजी त्याचा मृतदेह मिळाला. पोलिसांनी पंचनामा केल्यानंतर मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात आलं. चांदोली ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन झाल्यानंतर शवविच्छेदन अहवालात ज्ञानेश्वर याचा गळा आवळून खून करण्यात आल्याचं निष्पन्न झालं. आरोपीच्या शोधासाठी तीन पोलीस पथकं रवाना झाली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक राजकुमार केंद्रे यांनी खेड टाइम्सशी बोलताना दिली. आता बातमी आहे वीज चोरीची. राजगुरुनगर शहरातील सातकरसळ आणि गडई मैदान परिसरात अशा दोन वेगवेगळ्या ठिकाणी वीज चोरीच्या घटना उघड झाल्या आहेत. दोन वेगवेगळ्या ठिकाणी वीज चोरी झाल्याप्रकरणी खेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी महावितरण कंपनीचे राजगुरुनगर शाखेचे सहाय्यक अभियंता प्रमोद शहाजी जाधव यांनी फिर्याद दिली आहे. वाडा रस्त्यालगत सातकरसळ येथे संतोष तुकाराम नवले यांच्या घर क्रमांक एकशे एक मध्ये वीज चोरी केल्याचं उघड झाले आहे. नवले यांनी वीज चोरी केल्याचं उघड झाले आहे. त्यांनी बाराशे बेचाळीस युनिटचा वापर करून एकोणतीस हजार पाचशे वीस रुपयांची वीज चोरी केली. तर दुसऱ्या गुन्ह्यात दिनेश पुखराज ओसवाल यांच्या गडई मैदान येथील साई व्हिलामधील घरात तीनशे सत्याहत्तर युनिटचा वीज वापर करून सहा हजार एकशे वीस रुपयांची वीज चोरी केली. दिनेश ओसवाल आणि संतोष नवले यांनी वीज चोरी करून महावितरण कंपनीची आर्थिक फसवणूक केल्याचं उघड झालं आहे.
बातमी आहे एका ट्रॅव्हल्स बस चालकासह तिघांना बेदम मारहाणीची. चाकणच्या तळेगाव चौकात ट्रॅव्हल्स कंपनीचा चालक आणि अन्य दोघांना चौघांनी बेदम मारहाण केली. या प्रकरणी चाकण पोलीस ठाण्यात चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सतरा जून रोजी रात्री सव्वा दहाच्या सुमारास हा प्रकार घडला. या प्रकरणी रमेश आबा भील वय बावीस राहणार धुळे यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत मिलिंद पाटील राहणार बालाजीनगर चाकण आणि त्याच्या अन्य तीन साथीदारांवर चाकण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हे ट्रॅव्हल्स बसमधून प्रवासी घेऊन पुण्याहून धुळ्याच्या दिशेने जात होते. बस चाकणच्या तळेगाव चौकात आली. बुकिंग प्रवासी बसमध्ये घेण्यासाठी बस थांबली. त्यावेळी आरोपीने गाडीत चढून फिर्यादी रमेश याला बेदम मारहाण केली. तसेच त्याच्या अन्य साथीदारांनी फिर्यादी यांचा भाऊ सुनील आणि क्लीनर सुनील शिवदे वय पंचवीस राहणार जळगाव यांना हाताने आणि लाथा बुक्क्याने बेदम मारहाण केली. तसेच आरोपी मिलिंद पाटील यांनी पडलेला दगड उचलून फिर्यादी यांच्या डोक्यात मारून जखमी केले. बातमी आहे कडूस गारगोटी परिसरातील धरणाजवळील एका पत्रा शेडमधील जुगार अड्ड्यावरील छाप्याची. कडूस गारगोटवाडी परिसरातील धरणाजवळील एका खुल्या पत्र्याच्या शेडमध्ये जुगार खेळणाऱ्या चौघांवर खेड पोलिसांनी कारवाई केली. बाळासाहेब रामू ढमाले वय बासष्ट राहणार कडूस, दत्ता चिंदू निर्मल वय बत्तीस राहणार साकुर्डी, सलीम इब्राहिम मोमीन वय छप्पन्न राहणार कडूस आणि भगवान लक्ष्मण शिंदे वय पंचावन्न हे चौघे तीन पत्ती जुगार खेळत असताना पोलिसांना मिळून आले. या कारवाईत पोलिसांनी सात हजार चाळीस रुपयांचा ऐवज जप्त केला. या प्रकरणी पोलीस हवालदार संतोष घोलप तपास करीत आहेत. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात. धन्यवाद.